प्रत्येक रूमला कडी लावली होती आणि एका एकांचं घर फोडलं, घर काय त्यांना पण फोडला आणि जखमी करून निघून गेले. रात्री अपरात्री येतात, दरवाजा ठोकतात आणि आपण आतमधूनच विचारलं ना कोण आहे, अहो लहान मुलाचा रडायचा आवाज येतोय, तुमच्या घरून येतोय का तो आवाज रडायचा? नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? काल रात्री मी गेलो होतो कॉफी पियाला वेदांतला घेऊन, तर त्याच्यानंतर मला कळलं की बाबा Society मध्ये कोणीतरी दोन माणसं आली होती. मी शॉर्ट्स व्हिडिओ पण बनवले, पण त्याच्यामध्ये काही सविस्तर लोकांना कळत नाही की एक्झॅक्ट झालं काय होतं. तर झालं असं होतं की दोन व्यक्ती जे आहेत त्या Society मध्ये आले.
हं.
Society मध्ये आल्याच्या नंतर लिफ्टमध्ये आले. लिफ्टमध्ये आल्याच्या नंतर त्यांनी पहिला सातवा माळा दाबला, लिफ्टचा डोर ओपन झाला, झाकून बघितला. परत पाठी आले, सहावा माळा दाबला, परत लिफ्टचा डोर ओपन झाला, परत त्यांनी वाकून बघितलं.
अरे बापरे!
पाचवा माळा आला, परत तेच केलं. फायनली ते लोक चौथ्या माळ्यावर उतरले. चौथ्या माळ्यावर उतरून ते लोक गेले बाहेर, म्हणजे फ्लोअरवरती गेले.
हां.
चौथ्या माळ्याच्या उतरून लिफ्टमधून बाहेर आले, लिफ्ट बंद झाली. तिकडे काय झालं आम्हाला माहीत नाही, कोणालाच काय माहीत नाही. ते पुन्हा आले लिफ्टमध्ये, परत तिसऱ्या माळ्यावर आले. असं करता करता ते प्रत्येक फ्लोअर असे वाकून गेले, कोण आहे कोण नाही. पण त्यांनी चौथ्या माळ्यावरती बरोबर थांबले होते ते दोन चार मिनिटं. ते का थांबले आणि का नाही हे नंतर तुम्हाला कळेल की कशामुळे थांबले होते. ते खाली आले, परत ते दुसऱ्या विंगमध्ये गेले. दुसऱ्या विंगमधून सगळे नावं वगैरे झडी मारली त्या लोकांनी, नावं झडी मारली, नावं वगैरे म्हणजे असे वाचले सगळ्यांचे. परत तिसऱ्या विंगमध्ये आले, बाहेरून लांबून बघितलं आणि त्या लोकांनी कल्टी मारली.
अरे बापरे!
पण त्याच्यामध्ये काय झालं आणि काय नाही हे मी तुम्हाला सांगतोय आता. मला कळलं होतं फक्त की कोणाच्या तरी घरी गेले होते, घरी म्हणजे डोर बेल वाजवायला रात्री पावणे तीन वाजता पावणे तीन वाजता गेले, बेल डोल वाजवली.
हं.
बेल डोल वाजवल्याच्या नंतर एक ताई, एक काकी आहेत, ते दरवाजा ओपन करतात, पण सेफ्टी डोर ओपन नाही करत.
हां.
ते विचारतात काय झालं एवढ्या रात्री? तर ते दोन व्यक्ती हिंदीमध्ये बोलतात की हमारी मौसी जो है वो हमको मिल नहीं रही है, हम हमारे मौसी को ढूंढते ढूंढते आए हैं, तुम्हारे पास है क्या हमारी मौसी, असं बोलत होते त्या व्यक्तीला.
अरे बापरे!
अरे बापरे!
हां.
आता ती जी काकी होती ती शानी होती की तिने सेफ्टी डोर ओपन नाही केला, म्हणजे तो लोखंडाचा डोर आहे तो,
नाही केलं. हां, हां.
हां,
बरोबर आहे.
ती लांबूनच बोलत होती दरवाजा बंद करून, बरोबर की नाही.
लोखंड.
आणि नंतर तिला असं कळलं कुठेतरी की त्या दोघांमधून एक व्यक्ती तो सेफ्टी डोर असा ढकलायचा प्रयत्न करतोय, म्हणजे हिने
हां, आतमध्ये
हां, हां.
खोलला असेल तर हा,
घुसायला.
खुलल. हां.
आता ते कशासाठी माहीत नाही, पण तिला जेव्हा असं जाणवलं की हा भाई पुढे पुढे येतोय, तसं तिने डायरेक्ट दरवाजा बंद केला. आता ह्या जागेवर आई तू असतीस तर तू काय केलं असतं, क्या रे भाई क्या हुआ, दरवाजा खोलला असतात, इतने रात को आया, हे लो पाणी लो, चाय लो, ये लो वो लो, करत काम फिनिश.
हां, हां. बरोबर आहे. हां. फिनिश.
आपल्याला काय माहिती समोरच्या मनात काय चालू आहे.
हां, चालू आहे.
काय चालू आहे म्हणून.
काय ओरंचे तुम्हाला कसं वाटतं?
हां. नाही.
कारण आपण माणुसकी बघतो आणि
नाही बाबा.
हां, माणूस
माणुसकी बघता बघता हा जर ही घटना अशी झाली असती तर लोकांना माणुसकीवरून विश्वास तुटला असता.
तुटला असता.
तुटला असता.
म्हणून विश्वास तुटला तरी चालेल, पण रात्री पावणे तीन वाजता जर कोण दरवाजा ठोकत असेल तर कोण
चालेल.
तो कोणी
असंच तर येणार नाही. आपला पाहुणा असेल तो फोन करून येईल,
हां.
हां.
बरोबर.
फोन करून येईल. बरोबर आहे.
आणि जरी कोण इमर्जन्सीमध्ये आलाच तर आपला खाली Watchman असतात, ते आपल्याला कॉल करतील, किंवा ते नातेवाईकांना सांगतील कॉल करायला, कारण इंटरकॉम कधी कधी चालू होत नाही किंवा काय डिस्कनेक्ट असतात, काय एक्स
हां.
हा.
वाय झेड असतो. पण त्यांना सांगायचं Watchman काकांनी की बाबा तुम्ही त्यांना कॉल करा, माझ्याशी बोलायला द्या, असं काहीतरी कम्युनिकेशन ठेवायचं.
हा, बरोबर आहे. हा, असं.
नाहीतर रात्री बाराच्या नंतर सोडायचंच नाही कोणाला.
हां, नाही, हां.
हा, असंच केलं पाहिजे सिस्टम.
काय
केलं आणि केलंच पाहिजे. आमच्याकडे तर Watchman पण नाही आहे.
तुमच्याकडे Watchman नाही, मग आपली काळजी आपणच घ्यायची,
घ्यायची.
आपणच घ्यायला पाहिजे ना.
हा.
बरोबर की नाही?
हां.
रात्री जर पावणे तीन वाजता कोण, तुम्ही एक इमॅजिन करा फक्त, रात्री पावणे तीन वाजता आपला दरवाजा ठोकतो कोणतरी आणि आपण उघडतो तो दरवाजा, आणि उघडल्याच्या नंतर ते काकी बोलतायत की ते आमच्याशी बोलवते, हमारी मावशी किधर है, हमारी मावशी तुम्हारे घर पे है क्या. त्याच बहाण्याने त्यांनी काय टाकलं असतं,
अरे हा, टाकलं असतं तर मग.
हां, मग मग घातला
मोनी बिनी काय टाकतात, तो लय प्रकार पहिला
टाकतात. हा, मग
घातले असते. हां.
चालायचा, आता पण चालतो कधी कधी, पण ते टाकलं असतं आणि बोललं असतं आंटी दरवाजा खोलो, आंटीनी लगेच दरवाजा खोलला असता.
अरे चालतोच.
खोलला असता.
हां.
हा,
उद्या काय जीवितहानी झाली असते किंवा काय घटना घडली असती, बरोबर?
घडली असती तर मग केवढं पण झालं.
मग आपण तरी Watchman च्या जीवावर कुठपर्यंत राहणार?
कुठपर्यंत राहायचं,
राहणार.
आता त्या Watchman काय एवढे हे आहेत की बाबा त्यांच्या हातात काय गन आहे, बंदूक आहे, तर ठीक आहे.
बरोबर आहे.
काहीच नाही.
ते बिचारे एकटे दोघ पाच सहा जण आले आणि
हां.
मग मग काय करतील?
त्यांना आट्यात घेतलं Watchman ला कोणी एकाने, तर काय करणार तो बिचारा?
हां.
म्हणून आपल्याला पण आपली काळजी घ्यायची स्वतःची.
घ्यायलाच पाहिजे ना.
काळजी घ्यायला
हां.
हा, तर एवढा रात्री कोण येत नाही पावणे तीन आणि दोन वाजता.
पाहिजे, बरोबर आहे.
आणि आता थंडीचे मोसम चालू आहे, लोक डार डूर झोपतात,
हां.
झोपतात.
हां.
हा,
कोणाच्या घरी काय प्रॉब्लेम झाला तर इकडचं तिकडे पण कळणार नाही, कारण लोक झोपलेली असतात.
हां. झोपलेले असतात.
काय तर हा सगळा प्रकार आज घडलेला होता आणि त्यानिमित्ताने मला तर असं वाटतंय की पोलीस स्टेशनला जाऊन पहिला कंप्लेंट करा ह्या माणसांची की बाबा हे दोघं कोण आहेत, हे
बरोबर.
हा,
हां.
व्यक्ती. आपण आपलं काम केलं पाहिजे, आपण सांगितलं पाहिजे की बाबा हे बघा साहेब, अमुक
हां.
मग काय.
अमुक बिल्डिंगमध्ये अशी घटना घडली, हे आपल्याला पोलीस स्टेशनला सांगायला लागेल. आणि कारण काय माहिती आता आपण गप बसू, उद्या परत ते येतील, परत काय
परत ती लोकं येतील.
हा, मग
सीन झाला क्रिएट तर उद्या आपल्यालाच बोलणार की बाबा तुम्ही काय झोपलेलात का,
झोपलेलात का?
झोपलेलात काय?
तुम्हाला माहिती होतं तुम्ही आलात नाही पोलीस स्टेशनला.
बरोबर आहे. हां.
हा,
ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि त्या काकी ज्या आहेत त्या खरंच डेअरिंगबाज होत्या, म्हणून त्यांनी पटकन दरवाजा बंद केला आणि जा टायमावरच ते जरा सतर्क झाले.
हां. हां. नाही तर घरात घुसलो तर काय काय
मग
काय झालं असतं सांग जरा, सगळे डाराडूर झोपेमध्ये असतात,
झालं असतं? मग? मग?
झोपेमध्ये मध्ये असतात.
कोणावर काय पावडर टाकली, स्प्रे मारला, झाला.
आणि
हा
थंडीमध्ये किती भारी पडतं. थंडीमध्येच लोकांना झोपा येतात आणि त्याच्यामध्येच ते लोकं चान्स मारतात.
हा आणि मी एक छोटा व्हिडिओ बनवला की सतर्क राहा, जागृत राहा, सावध राहा, हा व्हिडिओ मी बनवला होता छोटा. पण त्याच्यामध्ये खूप कमेंट आले की दादा आमच्याकडे पण असंच झालं होतं, प्रत्येक रूमला कडी लावली होती आणि एका एकांचं घर फोडलं, घर काय त्यांना पण फोडला आणि जखमी करून निघून गेले.
हां.
निघून.
एकाची कमेंट आली सीसीटीव्हीवर कपडा वगैरे ठेवला होता आणि नंतर
हां.
हा,
ते, म्हणजे ह्या गोष्टी होतच राहतात. किती पण आपण Security ठेवली तरी आपली काळजी आपल्याला घ्यायची.
घ्याय घ्यायला पाहिजे.
आपल्यालाच घ्यायला पाहिजे ना.
हा,
काय आता जर त्या काकीने एंटरटेन केलं असतं त्यांना, म्हणजे काय बाबा आपल्या, हा
बरोबर आहे. घेतलं असतं घरात
मग
मग
वगैरे तर मग?
हा, मग
घरात घेतलं नसतं, पण तरी अजून दोन तीन मिनिटं ती बोलली असती ना, ती
हा.
तर तिला गुम करून टाकलं असता.
काकी तर गुंग झाली असती आणि काहीतरी घटना घडली असती.
हा.
पण ते नशीब ती घटना घडली नाही, त्याच्यामुळे Watchman पण कुठली गोष्ट आली नाही.
घडले.
जर काय झालं असतं तर पहिला Watchman ला पकडला असता.
हा,
हा, ते
बरं
पकडलं असं.
Watchman पण बिचारे बोलतात आम्ही चांगल्यापणाने सांगतो आणि ही लोक आमच्याकडे धतिंगिरी करतात.
हां,
हा.
आणि इथं तर रात्रीचं कोण येत नाही आणि कधी पण चार वाजेपर्यंत माणसं नुसतं येतच जातात येतच जातात.
ये.
कधी पण माणूस येतोय कधी पण जातोय, त्याला टाइम नाही टेबल नाही बाय. तीन वाजता येतोय.
पण कसं असतं माहिती आहे, आपण बघा आता आपण बोलतो की अरे बाबा बिल्डिंगमध्ये पार्सल घेऊन येतात खाया पियाचे, बरोबर ना?
मग नाही मागवायचो आपण.
ते नाही असं नाही, आता बघा कसं आहे, दोन्हीकडून विचार करायला लागतो.
पण नाही
आता समजा तुमच्या घरी कोण आजारी आहे तुम्ही, बरोबर ना, तुम्ही एक मागवलं तर तुम्ही खाली जाणार नाही, पण Watchman नी पण ती काळजी घेतली पाहिजे की बाबा ह्याच्याबरोबर जा म्हणून, तिच्या घरपर्यंत ह्याच्याबरोबर जा ते पार्सल घेऊन, त्यांनी पण असं सोडलं नाही पाहिजे पहिली गोष्ट.
हा. हा. हा, जा. हा.
तर ह्या सगळ्या गोष्टी होतात, तर एका दुसऱ्यावरती चुका ढकलून काय मतलब नाही
नाही नाही, ढकलायचा
काय मतलब
ना.
प्रश्न नाही. ज्याच्याकडे कोण नसेल त्यांनी जर मागवलं, पण एवढे चार वाजेपर्यंत काय लोक उपाशी राहतात हो.
नाही पण अरे काय कायचं असतं आहे बघ, काय कायची Night शिफ्ट असते, काय काय जण इथे आपल्या इथे राहून बाहेरची कामं करतात, मग त्यांचा दिवस असतो इथे, आपली रात्र असते, समजलं?
हा ते तर ते
तर त्या गोष्टी होतात, त्याचा काय इश्यू नाही. पण एवढंच बोलायचं आहे की आपल्या घरी जर कोण पावणे तीन वाजता रात्री येतोय तर काळजी कोणाला घ्यायची, आपल्यालाच घ्यायची.
आपल्यालाच घ्यायचे.
आपल्यालाच घ्यायचे का आपण.
आता ह्यांच्याकडे Watchman पण नाही,
हा.
हा मग
मग शेवटी ह्यांना हे लोक पण काळजी घेतातच आहे ना. हा? तर ह्या सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो. अशी घटना घडलेली आहे, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे. तुम्ही पण शेअर करा ताकी कोण ह्या गोष्टीमध्ये फसू नये, कोणाबरोबर ही घटना झाली नाही पाहिजे अशी.
फसू नये हो.
आणि रात्रीचा दरवाजा खोलू पण नका.
नाही बाबा, मी तर नाही आता कोणाला घेणार पण नाही आणि काहीच नाही.
कोणी पण येऊ द्या, दरवाजा खोलायचाच नाही.
आता मला रात्रीपासून तर भीतीच वाटायला लागले.
रात्री काय आता दिवसाचं पण नाही, कारण मोठ्या मोठ्या फ्लॅट सिस्टम मध्ये काय आजूबाजूला कोणाला कोणाशी घेणं देणंच नसतं.
घेणं देणं नसतं.
हा, कोणा घेणं देणं नसतो.
आज आम्ही एवढं ईस्टला राहायचो लोड बेरिंग मध्ये, तिथे काय जाग होती, तिथे
हा मग
हा.
जाग होती, एकाचा आवाज आला तर शंभर लोक येतात.
जाग होती बाबा.
पण या अशा Society मध्ये जे सामसूम Society असतात किंवा आपला आपला असतं, चारी दरवाजे बंद, तर
शंभर लोक हा. ज्यांच्या हा
हम्म.
त्यांना काय करणार मग?
ज्यांच्या ज्यांच्या घरी सर्वे असतात बाबा, कोण बाहेर असा येत नाही. एकावर हे झालं तर दुसऱ्या सामने बोल बाबा त्याच्यावर हे झालं आपण बाहेर पडणार नाही.
आता एक एक सांग, आता समज आता आपण इथे रात्री झोपले सगळे डाराडूर, आपल्याला भांडणाचा आवाज येतोय आजूबाजूला, तर आपण डायरेक्ट दरवाजा खोलू का?
नाही खोलणार.
घाबरणार ना, बापरे एवढा काय किंचाळण्याचा आवाज येतोय, एवढा मारण्याचा आवाज येतोय, आपण पण घाबरू. पण हेच जर चाळ सिस्टम मध्ये असेल तर शंभर लोक येतात
हा.
शंभर लोक, हा शंभर लोक धावत येतील बाबा काय.
चाळीमधले. त्याच्यासाठी मला असं वाटतं की प्रत्येकाच्या घरामध्ये एक बटन असा दिला पाहिजे की तर तो दाबला तर प्रत्येक विंगमध्ये प्रत्येक घराच्या बाहेर सायरन वाजला पाहिजे, वा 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 वा, आणि
हा
हा, असं.
हा सर्व एकत्र, हा बरोबर बोललो संजय.
सगळे एकत्र झाले पाहिजे. असं झालं पाहिजे. एक बटन आपल्या घरी ठेवायचा, सगळ्यांच्या प्रत्येकाच्या घरी एक असा इमर्जन्सी बटन ठेवायचा की रात्री अपरात्री काहीही प्रॉब्लेम होऊ दे, कोण काय आपल्याला शंका वाटली पटकन तो दाबायचा, सगळ्या घराघरात आवाज गुंजला पाहिजे. आणि जे आले असतील त्यांना पण भीती वाटली पाहिजे, अरे बापरे एवढा मोठ्या मोठ्याने वाजतो, आता आपण फसणार.
हा
ते निघून तरी जातील त्या अर्थाने,
हा, मग परत येणार नाही.
हा बरोबर बरोबर बोलतो संजोग.
परत येणार नाही. आणि ते घाबरतील, अरे बापरे हे काय वाजतंय, आम्ही पळून जातो. म्हणजे घटना काय करायच्या अगोदरच ते पळून जातील.
तसं पळून जाणार. हा हे बरोबर बोलला संजोग तू.
हा.
अशी घट असं काहीतरी सिस्टम ठेवली पाहिजे. इंटरकॉम वगैरे पण हे असतंच प्रत्येकाच्या घरामध्ये, पण अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही सतर्क राहा, सावध राहा. बघा आम्ही सांगायचं काम केलंय तुम्हाला, आणि ह्या गोष्टी घडल्या ना त्याच्यानंतरच आपल्याला आठवतात.
आठवतात.
हा.
आता ही गोष्ट घडली पण काय झालं नाही, ही मोठी गोष्ट आहे.
हा. हा, मोठे बोल.
मोठी गोष्ट आहे, लय चांगली गोष्ट आहे. आणि मस्त तिने केलं बाबा, ती घाबरली ना माझ्यासारखी तर एकदम सर्वांना गोळा करून टाकला असता घरातल्या घरात.
तू घरातल्या घरात काय, तू डायरेक्ट मौसी किधर थी, किधर रहती थी, क्यों आई थी, वो गई किया.
अरे बाबा रात्रीपासून कानाला खडा लावला, मी दिवसाचा पण आता दरवाजा खुल्ला नाही ठेवणार कोण नसला तर. आता खुल्लाच असतो दरवाजा, तो वेदांत जातो येतो, तर मी आता त्या पोराला पण खाली सोडणार नाही एकट्याला.
हा, खोलू पण नका.
काय काय जण काय सांगतात माहितीये, रात्री अपरात्री येतात, दरवाजा ठोकतात आणि आपण आतमधूनच विचारलं ना कोण आहे, अहो लहान मुलाचा रडायचा आवाज येतोय, तुमच्या घरून येतोय का तो आवाज रडायचा, का तुमच्या बाजूवाल्याकडून ते बघा, असं बोलतात.
हा, असं पण हा.
आणि मग आपण दरवाजा खोलतो आणि मग काहीतरी घटना घडते.
खोलतो. हा
तर काही कारण तुम्ही समोरच्याचं ऐकू नका.
हा.
काय इमर्जन्सी असेल, आपल्या आजूबाजूवाले असतील तर ते कॉल करतील आपल्याला, त्यांच्याकडे नंबर आहे आपला.
जोरदार. हा.
बरोबर आहे.
उद्या बोलतील अहो तुमच्या बाजूवाले मी बोलते, दरवाजा खोला, बाजूवाली आहे तुमच्या, आमच्या घरात, असं नका खोलू, तिच्याकडे नंबर आहे, Society चा
हा.
हा
नंबर असतो, सेक्रेटरी वगैरे कोणाचा पण नंबर असतो, तिथे कॉल करा. कारण कोणावर भरोसा ठेवणार आपण?
कोणावर भरोसा ठेवायचा नाही. नाही
नाही, ठेवायचंच नाही बाबा.
मग जी गोष्ट घडते ना ती काय सांगून घडत नाही आपल्याला.
हा ते.
आता आपल्याला कळलं ना, दरवाजा उघडा आहे बघ, दरवाजा उघडा आहे आपला, दरवाजा उघडा ठेवायचाच नाही पहिली गोष्ट,
सांगून नाही पण आता आप- मग हा.
हा.
बंद ठेवायचा दरवाजा. आता पण बघ दुपारची वेळ आहे, संध्याकाळची, तरी पण सगळं आपापल्या घरी आहेत, सामसूम आहे ना, फक्त रात्रीचा अंधार असतो, दिवसाचा उजेड असतो.
घरी आहे सामसूम आहे,
हम्म.
हा, पण सामसूम तर तोच असतो ना.
हा.
तोच असतो.
मग कोणाला काय करणार आहे, कोण काय कुठे येतोय कुठे नाही. सीसीटीव्ही मध्ये पण ती दोन मुलं दिसत आहेत, तर त्यांचा पण आता सांगितलेलं आहे आपण, तर बघू आता ते काय पुढे काय ऍक्शन घेतील काय नाही, त्यांच्यावरती अजून भेटलेले नाहीत, तर कळेलच आपल्याला ते कशासाठी आलेले कशासाठी नाही, तर त्यांना विचारायला लागेल, कारण अजूनपर्यंत काही झालेलं नाही. तर आपण कशाला वाट बघायची की पुढे व्हावं म्हणून.
हा नाही नाही आज त्यांच्यावर आहे, उद्या उद्या आपल्यावर पण होईल.
नाही, कंप्लेंट करायची.
मग मग असं थोडी गप बसून जमतंय काय?
हा मग आता काही बायका एकट्या राहतात घरी, काही फक्त नवरा बायको असतात, ते पण एजड असतात, ते कुठपर्यंत करणार सण, कुठपर्यंत हँडल करणार ते लोक.
हा मग
तर मित्रांनो बघा, सांगायचा मुद्दा तुम्हाला कळला असेल. सतर्क राहा, सावध राहा, आपली काळजी आपणच घ्यायची, दुसऱ्यांच्या भरोश्यावर राहू नका.
घ्यायची. हा
तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.